इयत्ता दुसरी आणि आपला आजचा विषय आहे भाषा. चला तर बालमित्रांनो, भाषेचा आपण एक छानसा पाठ पाहूया. आज आपण भाषेमध्ये लोभी कुत्रा ही गोष्ट पाहणार आहोत. एक सुंदर नगर नावाचं छानसं गाव होतं. त्या गावामध्ये खूप छान छान घरं होती. घराच्या अवतीभोवती झाडं होती आणि याच गावात रामू राहायचा. रामूच्या मागच्या अंगणामध्ये रामूने एक बाकड्यावरती टोपली ठेवली होती आणि या टोपलीत तो नेहमी भाकरी ठेवत असे. कोणासाठी माहितीये? तर या गावात असणाऱ्या एका मोत्यासाठी. मोती कोण होता? तर मोती एक कुत्रा होता आणि हा मोती नेहमीच रामूच्या घराजवळ यायचा आणि भाकरी खायचा. रामू त्याच्यासाठी रोज एक भाकरी ठेवायचा. रोजच्या प्रमाणे मोती यायचा, भाकरी चावून चावून खायचा आणि पाणी प्यायचा आणि रामूला आशीर्वाद देऊन निघून जायचा. मोती रोज रामूच्या घराजवळ बसूनच भाकरी खायचा. असाच हा आजचा दिवस होता. आजही नेहमीप्रमाणे मोती रामूच्या घरी निघाला होता. त्याला भाकरी खायची होती. पण आज जेव्हा तो रस्त्याने चालत होता तेव्हा त्याच्या मनामध्ये एकच विचार होता. त्याला त्याच्या मित्राला सुद्धा भाकरी द्यायची होती. पण भाकरी तर रामू नेहमी त्याला एकच द्यायचा. मग आता काय करायचे या विचारात तो रामूच्या घरी निघाला होता. पहा, मोती कुठे आला? रामूच्या घरी आला. रामूने बाकड्यावरती टोपलीमध्ये मोत्यासाठी भाकरी ठेवली होती. मोत्याने ती भाकरी घेतली आणि भाकरी तोंडात धरली आणि तो मित्रासाठी भाकरी घेऊन निघाला. मोत्याने तोंडात भाकरी धरली आणि तो घराच्या दिशेने निघाला. तो घरी जायला निघाला होता. मोती घरी जात असताना त्याच्या वाटेत एक नदी होती. नदीवर पूल होता. तो पुलाच्या दिशेने निघाला आणि मोती पुलावरती चढला. त्याच्या तोंडात भाकरी होती आणि पुलावर चढल्यावरती काय झाले माहितीये तुम्हाला? अचानक मोत्याचं लक्ष पाण्यात गेलं. खरं तर पाण्यामध्ये त्याचंच प्रतिबिंब होतं, पण त्याला वाटलं पाण्यात अजून एक कुत्रा आहे आणि त्याच्याही तोंडात भाकरी आहे. त्याच्या मनात लोभीपणा निर्माण झाला, एक लालसा निर्माण झाली. त्याला वाटलं ह्याच्या तोंडातली जर भाकरी आपण घेतली तर आपल्याला दोन भाकऱ्या मिळतील, म्हणजे आपल्या घरी आलेल्या मित्रासाठीही आपल्याला देता येईल आणि आपल्यालाही खाता येईल. आपण ह्याच्या तोंडातली एक भाकरी घ्यायची का? बघा, त्याच्या मनात आता वाईट विचार आला, हो की नाही? आणि असा वाईट विचार करायचा असतो का? दुसऱ्यांचं काही हिसकावून घ्यायचं असतं का? नाही ना. मग त्याने काय केलं असेल सांगा बरं? त्याला असं वाटलं पाण्यात असलेल्या पडलेल्या कुत्र्याच्या तोंडातली भाकरी आपण घेऊया, असा विचार त्याच्या मनात आला. त्याला आणखीन एक भाकरी हवी झाली. मग तुम्ही सांगा आता त्याने काय केलं असेल? मोत्याने पाण्यात पडलेल्या कुत्र्यावरती आवाज केला, त्याच्यावर तो भुंकला आणि जसा तो भुंकला तसं काय झालं, त्याच्या तोंडातली भाकरी पाण्यात पडली. आणि आता पाण्यात पडलेली भाकरी बघून तो आणखीन वैतागला. एक भाकरी त्याच्याकडे होती, त्याला दोन भाकऱ्या हव्या होत्या आणि ती होती ती पण भाकरी आता कुठे पडली? पाण्यात पडली. त्याबरोबर तो आणखीन जोराने भुंकायला लागला. पाहिलं किती जोरजोरात भुंकत होता तो, पण भाकरी त्याला मिळाली का? नाही. पाहिलं बालमित्रांनो, दोन भाकरी मिळवण्याच्या लालसेपोटी त्याला एकही भाकरी मिळाली नाही. म्हणून लोभीपणा करायचा का कधी? कधीच करायचा नाही. आता मोती काय करणार बिचारा? बिचारा भुंकतच बसला. Thank you. धन्यवाद बालमित्रांनो.